अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सावंतवाडी तालुक्यात मागील 2 आठवड्यात डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण अधिक प्रमाणात आढळून येत आहेत. तालुक्यात आतापर्यंत जवळपास 11 रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली. यात ग्रामीण भागाचा समावेश अधिक आहे. तर शहरात डासांचा वाढलेला प्रादुर्भाव आणि रोगराईचं वाढतं प्रकार लक्षात घेऊन वेळीच उपाययोजना करण्याची मागणी नागरिकातून होते. सावंतवाडी तालुक्यातील मागील काही दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपजिल्हा रुग्णालयात डेंग्यू मलेरियाचे रुग्ण उपचारासाठी दाखल होत आहेत. त्यांच्या तपासणीत रुग्ण डेंग्यू मलेरिया पॉझिटिव्ह आढळून येत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात बहुतांश रुग्ण आढळून आले. सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्रात 5 तर प्राथमिक बांदा आरोग्य केंद्रात 1 डेंग्यूचा रुग्ण उपचार घेत असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा शिरोडकर यांनी दिली. तसेच उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं तालुक्यातील डेंग्यूचे 4, मलेरियाचा 1 रुग्ण उपचार घेत असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे यांनी दिली. दरम्यान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे यांनी प्रशासनासह नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन केलंय. पावसाचं पाणी साचणार नाही, डबकी निर्माण होऊन डासांची उत्पत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. तर ताप किंवा अशक्तपणा जाणवल्यास तातडीनं जवळच्या सरकारी रुग्णालयात जाऊन तपासणी करावी, आजारपण अंगावर काढू नये, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच उपचार घ्यावेत असं आवाहन करण्यात आलंय. विनायक गावस, कोकणसाद live, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.